नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज: आज चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. काल चंद्रपूरमध्ये पाऊस गारपीटसहित पडलेला आहे. आजसुद्धा याच भागात पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. आज उद्या 2 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण दिसून येईल. तसेच कोकण किनारपट्टी या विभागात सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल आणि आज उद्या हा पाऊस विदर्भामध्ये दिसून येत आहे. इतर भागामध्ये आज आणि उद्या पाऊस कुठेही दिसून येत नाही. दिनांक 13, 14, 15 या तारखेला पश्चिम महाराष्ट्रात हा पाऊस जोरात पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. काल चंद्रपूरमध्ये जो पाऊस पडला तो पाऊस दुपारी 1 वाजेपर्यंत त्या भागामध्ये पाऊस पडेल अशी शक्यता दिसून येत नव्हती, पण अचानक वातावरणात खूप मोठा बदल होऊन दुपारी 2 वाजता हा पाऊस गारपीटसहित जोराच्या वाऱ्यासहित पडलेला आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तापमान अगदी 41, 42, 43 आहे, त्या भागात वातावरणामध्ये अगदी अचानक बदल होऊन खूप मोठा पाऊस, जोराचा वारा आणि गारपीट होण्याची शक्यता ह्या 3 ते 4 दिवसामध्ये दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये येत्या 13, 14, 15 तारखेला मुसळधार पाऊस तसेच काही भागात गारपिटीची शक्यता दिसून येत आहे. आजचा हवामान अंदाज इथंच थांबवू. तोपर्यंत धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.